आज काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी एक ट्विट केलं आणि हे ट्विट नाही तर भाजपच्या सरकारवर आणि त्यांची सत्ता ज्या निवडणूक प्रक्रियेतून आली आहे त्याच निवडणूक प्रक्रियेवर त्यांनी गंभीर आरोप केले. निवडणूक चोरीचा संपूर्ण खेळ असे म्हणत त्यांनी ही चोरी कशा प्रकारे झाली आहे याच्या पायऱ्याच सांगितल्या. त्यांनी जो आरोप केलाय हा आरोप नक्की काय आहे आणि आता यावर काय राजकारण तापू शकतं, भाजप यांचं उत्तर यावरती कसं ते त्यांनी दिलंय हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर विषय सुरू करण्यापूर्वी rahul gandhi यांनी काय ट्विट केलंय हे मी तुम्हाला अगोदर सांगतो. rahul gandhi एका बातमीचा फोटो पोस्ट करतात. आता ही बातमी त्यांनी एका वृत्तपत्रात संपादकीय भागात छापल्याचं प्रथमदर्शनी दिसतंय आणि ही जी बातमी आहे, हा जो लेख आहे हा त्यांनी स्वतः लिहिलाय आणि त्या फोटोवर त्यांनी जो बातमीचा फोटो आहे तो त्यांनी ट्विट करत एकंदरीत काय शब्द लिहिलेत ते मी आता वाचतो. निवडणूक चोरीचा संपूर्ण खेळ. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये लोकशाहीत हेराफेरी करण्यासाठी एक ब्लू प्रिंट होती. माझ्या लेखात मी हे सगळं टप्प्याटप्प्याने तपशीलवार सांगितलंय. पायरी 1, निवडणूक आयोगाची नियुक्ती करणाऱ्या पॅनलचा ताबा घेणं. पायरी 2, मतदार यादीत बनावट मतदार जोडले गेले. पायरी 3, मतदानाची टक्केवारी वाढवून घेतली. पायरी 4, जिकडे भाजपला जिंकवायचे होते तिथे लक्ष करून बनावट मतदान केले. आणि पायरी 5, पुरावे लपवून टाकले. या निवडणूक चोरीच्या खेळातील पायऱ्या सांगून rahul gandhi यांनी महाराष्ट्रात भाजप बेचैन होता असं देखील म्हटलंय. पण निवडणूक हेराफेरी देखील मॅच फिक्सिंग सारखी आहे. फसवणूक करणारा पक्ष जिंकू शकतो, परंतु त्यामुळे लोकशाही संस्था कमकुवत होतात आणि जनतेचा निकालांवरचा विश्वास उडतो असं देखील rahul gandhiंनी म्हटलंय. प्रत्येक जबाबदार नागरिकाने स्वतः पुरावे पाहिले पाहिजेत, सत्य समजून घेतले पाहिजे आणि उत्तरे मागितली पाहिजेत असे आवाहन rahul gandhi यांनी ट्विटमध्ये केले. आणि पुढे म्हटलंय, महाराष्ट्रातील हीच मॅच फिक्सिंग आता बिहारमध्ये आणि नंतर ज्या ज्या ठिकाणी भाजप निवडणूक हरत आहे तिकडे हीच पद्धत वापरली जाईल असा आरोप केलाय. जिकडे जिकडे अशा पद्धतीने मॅच फिक्सिंग झाले तिकडच्या निवडणुका लोकशाहीसाठी विष आहे असेही गांधी म्हणाले. आता या सगळ्या आरोपानंतर भाजपच्या नेत्यांची देखील प्रतिक्रिया येत आहेत.
मुख्यमंत्री devendra fadanvis म्हणालेत, हे सगळं रोजचेच आरोप आहेत, यात उत्तर देण्यालायक नाहीये, आणि ते हे उत्तर देऊन निघून गेले. मंत्री chandrashekhar bawankule म्हणतात, महाराष्ट्रात 5 महिन्यात 39 लाख मतदारांची वाढ संशयास्पद आहे असे rahul gandhi म्हणतात. पण राहुलजी, 2009ला काय झालं होतं तुम्हाला आठवत नसेल तर मी सांगतो, असं बावनकुळे यांनी ट्विट करत त्यांनी एकंदरीत पुढे लिहिलंय की एप्रिल 2009ला लोकसभा निवडणुकीत 7,29,54,000 मतदार होते, तर ऑक्टोबर 2009ला विधानसभा निवडणुकीत 7,59,68,000 मतदार झाले. तेव्हाही फक्त 5 महिन्यात 30 लाख मतदार वाढले होते. तेव्हा तुमचा निवडणूक आयोगावर विश्वास होता की तेव्हाही congress आयोग युतीच होती, तेव्हा तुम्ही घोटाळा केला होता का, याचं उत्तर द्या. 2004 2009ला जिंकला तेव्हा काही प्रश्न पडले नाही. आज पराभव झाला, महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला झिडकारलं तेव्हा रडगाणं सुरू झालं. राहुलजी, आकड्यांचं अर्धवट वाचन करून देशाला गोंधळात टाकण्याचा निरर्थक प्रयत्न करू नका. स्वतःचं अपयश लपवण्यासाठी दुसऱ्यांना दोष देण्यापेक्षा आत्मपरीक्षण करा. महाराष्ट्रातील जनतेनं तुम्हाला नाकारलं, आता बिहारमधील जनताही तुम्हाला हद्दपार करणार आहे. त्याच भीतीतून तुम्ही आत्तापासून पराभवाचं कारण देत आहात. आमच्या महायुतीला महाराष्ट्रातील जनतेनं बहुमताने निवडून दिलंय. जनतेने आमच्यावर दाखवलेला हा विश्वास आहे, तो पुढील निवडणुकीतही असाच अभंग राहील. आपण वारंवार खोटे बोलून राज्यातील जनदेशाचा अपमान करीत आहात. जनता तुम्हाला कधीच माफ करणार नाही. या ट्विटनंतर rahul gandhi यांच्या लेखाला महायुतीकडून उत्तर मिळालं. chandrashekhar bawankuleंनी त्यांचं जे मत होतं ते ट्विटमध्ये मांडलं. आता अगोदर मी तुम्हाला फक्त ट्विट वाचून दाखवले, म्हणजे अगोदर rahul gandhi काय म्हणाले, नंतर chandrashekhar bawankule काय म्हणाले, हे सगळं ट्विटच्या माध्यमातून जे घडत होतं ते सांगितलं. मात्र आता त्यांनी ट्विट केलाय, त्यात एक आर्टिकल देखील फोटोमध्ये टाकलेला होता. त्या आर्टिकलमध्ये काय लिहिलंय rahul gandhi यांनी हे मी तुम्हाला सांगतो. rahul gandhi म्हणतात, माझं मत क्षुल्लक किंवा फसवेगिरी विषयी नाहीये, तर राष्ट्रीय संस्थांना जी फसवेगिरी ग्रासते आहे त्याविषयी आहे. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निकालातील विचित्रपणा ढळढळीत होता. हेराफेरीचं प्रमाण भयावह होतं. त्यावर पांघरून घालण्याचे सर्व प्रयत्न झाले, पण आकडेवारी अखेर समोर आली. राज्यात 1 लाख मतदार केंद्र आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपची कामगिरी तिथे निराशाजनक आहे. 85 मतदारसंघातील सुमारे 12,000 मतदान केंद्रावरच या वाढीव मतदारांची संख्या सर्वाधिक आहे.
प्रत्येक मतदान केंद्रावर संध्याकाळी 5 नंतर आलेल्या मतदारांची संख्या सरासरी 600 आहे. प्रत्येक मतदाराला मतदान करण्यासाठी 1 मिनिट तरी लागतोच. या हिशोबाने मतदान 10 तास तरी सुरू ठेवावं लागतं. असं असलं तरी यातलं काहीच घडलेलं नाहीये. त्यामुळे असा प्रश्न उपस्थित होतो की अतिरिक्त मतं कशी दिली गेली. पुढे त्यांनी कामठी मतदारसंघाचं एक उदाहरण वृत्तपत्रातून दिलेलं आहे. त्यांच्या ज्या लेखामध्ये त्यांनी मांडलंय ते मी तुम्हाला सांगतो. असाच एक मतदारसंघ आहे कामठी. या कामठीमध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीत congress ला 1,36,000 मते होती, तर भाजपला 1,19,000 मते मिळाली. हे त्यांनी 2024ची मतांची आकडेवारी सांगितली. पुढे विधानसभा निवडणुकीत, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत congress ला 1,34,000 मते मिळाली, जी मागील निवडणुकीतील कामगिरीच्या आसपास होती. म्हणजे 2024च्या लोकसभामध्ये त्यांनी 1,36,000 मतांचा एक आकडा ठेवला आणि तेच कंपेअर विधानसभामध्ये केलं तर 1,34,000 मतं, म्हणजे 2,000 मतांचा एक जवळपास डिफरन्स इथे आहे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत. पुढे निवडणुकीतील कामगिरीच्या ही आसपास होती असं म्हणत त्यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजप 1,75,000 मतांवर पोचला विधानसभा निवडणुकीत, म्हणजे अगोदर कमी होते ते विधानसभेमध्ये वाढलेत असा आकडा त्यांनी इकडे दाखवलाय. म्हणजे भाजपच्या मतात 56,000ची वाढ झाली आहे. दोन्ही निवडणुकांदरम्यानच्या काळात कामठीत 35,000 नवीन मतदारांची भर पडली आणि निकाल पाहता असे दिसते की लोकसभेत मतदान न केलेले जवळजवळ सर्व मतदार 35,000 नवीन मतदार भाजपकडे आकर्षित झाले. यामागील कमळाकर चुंबक ओळखणे कठीण नाहीये असं देखील ते या वृत्तपत्रांमधून म्हणतायत. आता या सगळ्या प्रकरणानंतर EVMचा मुद्दा पुन्हा congress ने ऐरणीवर आणलाय. बिहारच्या निवडणुका आहेत आणि पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील आहेत, ते महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. या पार्श्वभूमीवर लिहिलेला हा जो लेख आहे हा पुन्हा राजकीय वर्तुळात आता चर्चेचा विषय ठरलाय. यावर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.